नमस्कार, Yes News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. गडकिल्ले संवर्धन करा, विक्रम पावसकर. वाळवा तालुक्यातील ऐतवडे बुद्रुक येथे भाजपाचे प्रदेश उपाध्यक्ष व हिंदू एकता आंदोलनाचे नेते विक्रमबाबा पावसकर यांनी रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक शिक्षण महर्षी पद्मभूषण कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या स्मारकास तसेच गड किल्ले स्वच्छता व संवर्धनाचे सह्याद्री प्रतिष्ठानचे जिल्हाध्यक्ष प्रशांत कुंभार यांच्या घरी भेट दिली. ऐतवडे बुद्रुक येथील कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या अर्धकृती पुतळ्यास अभिवादन करण्यात आलं. तसेच सह्याद्री प्रतिष्ठानचे जिल्हाध्यक्ष प्रशांत कुंभार यांच्या घरी भेट देण्यात आली. यावेळी गडकिल्ले संवर्धन व गडकिल्ल्यांवरील अतिक्रमण संदर्भात चर्चा करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज यांनी 350 वर्षापूर्वी संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात 350 किल्ले उभा केले आहेत. त्या किल्ल्यांचं संवर्धन करणं ही काळाची गरज असून त्यांनी गड किल्ल्यांवरती असणारे अतिक्रमण व गडावरती संवर्धन करण्यासाठी लागेल ती मदत करू, असे पावसकर यांनी सांगितले. यावेळी विक्रम बाबा पावसकर यांचा सत्कार प्रशांत कुंभार यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी भाजप युवा मोर्चा प्रताप घाटगे, माजी उपसरपंच तुकाराम खटावकर, शिवप्रतिष्ठान शिराळा तालुका अध्यक्ष शिवकुमार आवटी, प्रकाश देसाई, शंकर पाटील, सचिन पाटील, किरण सावंत तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. Yes News महाराष्ट्रासाठी राजेश कांबळे, सांगली जिल्हा न्यूज प्रतिनिधी.